आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. ulhasnagar मधील शिवसेना युवा अधिकारी बाळा श्रीखंडे यांच्या नेतृत्वाखाली बाईक रॅली काढून युवासेना प्रमुख व शिवसेना नेते aaditya thakarey यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले.
संकटांना रोखण्या ताठ बुला कणा, दुश्मनाला जिंकण्या झुंज देऊ पुन्हा.
रांगड्या शिवसैनिका रक्त हे उसळू दे, आज हृदयातूनही घोषणा गरजू दे.
बोललो जे तेच केलंय, करून दाखवलंय. शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना शिवसेना मना मनातून रे, शिवसेना नसा नसातून रे, शिवसेना मुखा मुखातून रे, शिवसेना.
मनगटातून वाहते हे शौर्य शिवबाचे, ऐकुनी तर काळी शत्रू थरथरा कापे.
हो मिरवले रंगीत झेंडे ज्यांनी भवताली, त्यांची भगव्या वादळाने लखतरे केली. बोललो जे तेच केलंय, करून दाखवले. शिवसेना मना मनातून रे शिवसेना, शिवसेना मुखा मुखातून रे शिवसेना, शिवसेना मना मनातून रे शिवसेना, नसा नसातून रे शिवसेना, मुखा मुखातून रे शिवसेना.
घडवण्या महाराष्ट्र अवघा घेतला हवसा, हरवलेल्या पावला.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.